सगळ्यांनी जास्तीत जास्त कमळाला मतदान करून देशहितासाठी मतदान करावे. आपले मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत, आपले मत म्हणजे देशाच्या विकासासाठी मत, आपले मत म्हणजे देशाच्या सुरक्षेसाठी मत. त्यामुळे जास्तीत जास्त कमळाला मतदान करून आपण हा राष्ट्रीय काम आपण आवर्जून करावे असं मी भारतीय जनता पार्टीतर्फे सर्व नागरिकांना विनंती करतो.
नमस्कार. आज लोकशाहीचा उत्सव आहे आणि त्या उत्सवात आम्ही सर्वजण सहभागी झाले आहोत. आम्ही मतदान केलं आहे, आपणही मतदान करा आणि या उत्सवात आणखी दुगणित कसं होईल त्याच्यावर भर द्या. ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे, त्यामुळे आपण सर्वांनी जातीने हे मतदान केलं पाहिजे असं मी सर्वांना आवाहन करतो.